बीडमध्ये मारहाणीच्या व्हायरल व्हिडिओतून समोर आलेला khokya उर्फ satish bhosale याला पोलिसांनी अटक केली आहे. प्रयागराजमधून पळून जाणाऱ्या खोक्याला घेऊन पोलीस महाराष्ट्रात आले, पण काल संध्याकाळी बीडमध्ये वनविभागानं कारवाई करत खोक्या भोसलेचं घर बुलडोझरनं पाडलं होतं. त्यानंतर रात्रीच्या वेळी हे पाडलेलं घर अज्ञातांनी पेटवून दिलं. वीस ते पंचवीस जणांनी ही आग लावल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. पाहूया नेमकं काय घडलं. बीडमध्ये एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर khokya bhosale चांगलाच चर्चेत आला. त्यानंतर त्याचे अनेक कारनामे समोर आले. खोक्या भोसलेनं अनेक वन्य प्राण्यांची शिकार करून अवयवांची तस्करी केल्याची माहितीही समोर आली. तसंच शिरूर कासार गावात त्यानं वनविभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करत घरही बांधल्याचं समोर आलं. मारहाण, वन्य प्राण्यांची शिकार केल्याच्या प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या khokya उर्फ satish bhosale याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांकडून अटकेची कारवाई झाल्यानंतर वनविभागानं सतीश भोसलेच्या घरावर बुलडोझर चालवला. गुरुवारी दुपारी घर पाडण्यात आलं. त्यानंतर रात्री वीस ते पंचवीस जणांनी घराला आग लावल्याची घटना घडली. काही लोकांनी अचानक हल्ला केल्याचा आरोप सतीश भोसलेच्या कुटुंबियांनी केला. यात काही जण जखमी झाल्याचंही सांगितलं जात आहे. शिरूर कासार शहरापासून काही अंतरावर वनविभागाची जागा आहे. इथं एक वस्ती बसलेली असते. मात्र सतीश भोसलेचे गुन्हे समोर आले. त्यानंतर वनविभागानं अतिक्रमण करून अनधिकृत बांधण्यात आलेल्या घरांना नोटीस बजावली. इतर लोकांनी दुसरीकडे स्थलांतर केलं, पण सतीश भोसलेचे कुटुंबीय त्याच घरात राहत होते. वनविभागाच्या गट क्रमांक एक्कावन्न मध्ये सतीश भोसलेनं अतिक्रमण करून घर बांधलं होतं. या प्रकरणी वनविभागानं पोलिसात गुन्हा दाखल केला. त्याच्याकडून कोणताही दावा न करण्यात आल्यानं अखेर काल बुलडोझरनं हे घर पाडण्यात आलं. त्यानंतर अज्ञातांनी आग लावल्याची घटना घडली. khokya उर्फ satish bhosale याच्या कुटुंबियांनी सांगितलं की वीस ते पंचवीस लोक होते, तोंड बांधलेलं होतं, त्यांनी अचानक हल्ला केला आणि त्यानंतर घर पेटवून दिलं. यावेळी सतीश भोसलेच्या भाचीनं त्याच्यावर झालेले आरोप फेटाळलेत. तसंच आमच्या घरावर हल्ला करणाऱ्यांना अटक करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या असं भोसलेच्या कुटुंबियांनी म्हटलंय.
बारा वाजता आम्हाला बातमी आली ती- आली होती की यांचे घर वगैरे जाळून टाकलेत आणि लहान मुलींवर अन्याय झालेला आहे आणि लेडीज फक्त तिथं लेडीजच होत्या. त्याच्यासाठी आम आम्ही इथं आलेलो आहे. तर आम्ही अजून तिथं घटस्फोटवर गेलोच नाही, अजून बघितलं नाही आम्ही काय परिस्थिती आहे तिथली. तर आमची नम्र विनंती आहे की जे लोक आलते तिथं,
तसं नाही, हळू सांग. अं, हे khokya bhosale जे आहे ते तुझे कोण आहे? satish bhosale हे तुझे कोण आहे?
ते मामा आहेत माझे.
तुझे मामा आहेत ना? आणि तुला कधी आणि काय बातमी कळाली?
आम्हाला बातमी रात्री आलेली होती. आम्ही ते सकाळी बघितलं आणि ताबडतोब आवरून आम्ही इथं आलेलो आहे.
बर,
काय झालं?
काय कळलं नेमकं तुला?
घरदार जाऊन टाकले.
घ- घरदार जाळून टाकलेले आहेत, लहान मुली आहेत, त्यांच्यावर पण अन्याय झाला, त्यांना हाणलं गेलेले आहे आणि ते आता बीड बीडच्या रुग्णालयामध्ये अ, आता आहेत, डॉ- दवाखान्यात आहे. हे आम्हाला माहिती भेटली, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे त्यांना बघायला की त्यांची परिस्थिती काय आहे.
काय मागणी मग आता?
तर आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या. ते जे काही लोक असतील ना ते ते अटक करा आणि आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
अटक
बरं, तुला तुला कशी अडचण वाटते सध्या?
धन्यवाद.
तू कुठल्या शाळेत?
काय भीती वाटते?
मी त्रिमूर्ती शाळेत आहे, मी शेवगावला. कारण की आज ह्यांच्यावर झालंय, आमचे लोक शिकत नाही, उद्या आम्हाला पण बोलते की ही हा,
त्याची भाची.
बोल बोल बेटा. मग कशी भीती वाटते, कसं हे होत आहे तुझं शाळेवर जायला वगैरे भीती वाटते, कसं वाटतं?
हो, आम्हाला शाळेत जायला भीती वाटते की हे सर लोकांना काहीतरी व्हिडिओ व्हायरल केले की सर लोकांना धमकी देते, असं व्हिडिओ व्हायरल केला गेलता. पण ते न्यायासाठी दिला होता, मुलींवर अन्याय होता म्हणून ते बोलले होते की मुलींवर छेड करू नका, हेच बोलण्यासाठी गेलते. पण लोकांनी त्यांचे वाईट व्हिडिओ व्हायरल केले, त्याच्यासाठी ते म्हणते ते आम्हाला जायला भीती वाटते, आमचे बोर्डाचे पेपर चालू आहेत आता, आम्हाला जायला सुद्धा भीती वाटते की आम्ही कसं जावा.
बरं, khokya हे जे तुझे मामा होते, कसं वागायचं तुझ्याशी, कसं होतं त्यांचं नेचर?
ते खूप चांगले होते, ते कधी वाईट काम केले नाही. आम्ही इथं सांगतो की कधीच वाईट काम केले नाही, आमच्या नजरेत कधीच वाईट दिसले नाही ते.
बरं, मग तिकडे कसं आता वातावरण तुमच्या तिकडल्या परिसरात शेवगावला वगैरे?
चांगलंच आहे,
म्हणजे तुम्हाला त्रास काही आहे आता तुला प्रत्यक्ष?
आम्हाला काही त्रास नाहीये सर तिकडं. पण इथं जे त्रास आहे का आम्हाला एवढाच भीव आहे की आमच्यावर पण हे कधी ना कधी होऊ शकतं काहीतरी,
मग सरकारला काय म्हणणं आहे?
तर आमच्यावर पण हे अन्याय होऊ शकतो सर. की आम्हाला फक्त आमचं एवढंच नम्र विनंती आहे की ते जे ते जे कोण आले होते, ते गुंडे जे आले होते गावगुंडे, फक्त त्यांना अटक करावा. आणि आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
ओके.
ओके.
हा.
हा, बहीण बहीण तू बहीण आहेत ना बहीण?
बहीण, नाव तुमचं काय आहे आणि satish bhosale यांच्याशी नातं काय आणि काय म्हणणं तुमचं?
satish bhosale माझा भाऊ आहे. तर मी हे प्रकरणात आले नव्हते, म्हणलं जी ती चौकशी चालली आम्ही मोबाईलवरती पाहत होतो का जो काही अन्याय होतोय खरं आहे का खोटं आहे, म्हणजे हे पोलीस लोक चौकशी चालू आहे, एस पी साहेबांची चौकशी चालू आहे, पोलीस डिपार्टमेंट शेवगावची आपले शिरूर का असा तिथलची बी चौकशी जी चालू होती सतीशवरती, तर मग ते आम्हाला मान्य होतं सर कायदेशीर.
शिरूर.
पण हे घरंदारं पाडलेत आणि हे बुलडोजरनी घरं पाडले आणि घरं पाडल्यानंतर काही वेळानंतर त्याच्या चार घंट्यानंतर दोन घंट्यानंतर अशी अशी खबर आली का का त्यांचे घरं पेटवून दिले आणि घरं पेटवून देऊन महिला, लहान लहान महिला, लहान मुली आणि कोंबड्या, शेरड, गाई आणि ते आपले बदका वगैरे, छन्नक मुर्ग्या वगैरे ते पाळलेले आहेत सर. आणि त्याच्यावर जो अन्याय होतो त्याला जाळून खाक करून टाकलंय काहींना. तर काही जाळून खाक करून टाकल्यामुळं ते आम्ही मोबाईलवरती पाहिलंय, त्याच्यामुळे मी इथं आलेले आहे पोलीस स्टेशनला. काही महिला, काही छोट्या मुली ते दवाखान्यात ॲडमिट पाठवल्यात बीडला, पण असं बी इथं मला माहिती मिळाली शिरूर इथे सर. त्याच्यामुळं कसं आहे, मला न्याय त्यांना न्याय मिळवून द्यावा हे माझी बीडच्या एस पीला माझी विनंती आहे का जो ह्यो रात्रीचा जो अन्याय आहे, पहिला जो सतीशवर अन्याय होता तो तो अन्याय आहे का नाही, तो सरकार त्याची तपासणी चालू होती, त्याला तिकडून कुठून पराग्रामातून धरून आणलंय आणि त्याच्या जो तपास होईल तो पोलिसांकडे होता आणि तो आम्हाला मान्य होता का काय तपास होता पुढे पाहू, पण स्वतः मुलींवर.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. Satish Bhosaleचं घर जाळलं का? खूप खूप वाईट वाटलं. किती क्रूर, परिवाराची काय चूक, दुसऱ्या घरावर बुलडोझर चालवला.
हे खूप खूप चुकीचं आहे. सतीशनं कायदा हातात घेऊन ज्या चुका केल्या त्यासाठी कायद्याने शिक्षा द्या, पण घर का जाळलं नाही हे योग्य नाही. मला खूप वाईट वाटतंय, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. प्रयागराजमध्ये ताब्यात घेतल्यानंतर खोक्याला रात्री साडेबाराच्या सुमारास मुंबई विमानतळावर आणण्यात आलं. त्यानंतर आज सकाळी साडेसहाच्या सुमारास पोलीस त्याला घेऊन छत्रपती संभाजीनगर विमानतळावर दाखल झाले. त्यानंतर खोक्याला शिरूर न्यायालयात हजर करण्यात आलंय. Haridas Taware, Lokmat dot com, Beed.